नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही बरेच व्हिडिओ लागवडी संदर्भातले, छाटणी संदर्भातले आणि फवारणीच्या संदर्भातले बघितले असतील. तर आज आपण एक आगळा वेगळा व्हिडिओ बघतोय. तर या ठिकाणी छाटणी आणि विरणी केल्यानंतर शेणखताची जी मात्रा आहे ती हायडेन्सिटीमध्ये कशा स्वरूपामध्ये आपल्याला बागेला द्यायची आहे. तर या ठिकाणी बघा, ट्रॅक्टरच्या साह्यानं आपल्याला दोन्ही बाजूला चांगल्या प्रकारची एक 1.25 ते 1.5 फुटावरती आपल्याला अशा प्रकारची सरी मारून घ्यायची आहे. नंतर हायडेन्सिटीमध्ये आपल्याला फळबागेमध्ये अति घन लागवडीमध्ये अशा स्वरूपामध्ये आपल्याला शेणखत घालताना मजुरांची कमीत कमी मजुरामध्ये आपण ट्रॅक्टरच्या साह्यानं आतमध्ये मारलेल्या चरीमध्ये आपण अशा प्रकारचं दोनच लेबरच्या साह्यानं आपण शेणखताची मात्रा आपण बागेला पुरवू शकतो आणि आपल्या बागेमध्ये कमी वेळेमध्ये लवकरात लवकर खत व्यवस्थापन करू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर हा फक्त मोजकाच तुमच्यापर्यंत ठेवू नका, कारण ही इतरही शेतकऱ्यांना तो शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ गेला पाहिजे. आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर याच बागेचा शेणखताला लवकरात लवकर डिकम्पोज करण्यासाठी हायटेक नावाचं खत प्रति झाड 2 किलो याप्रमाणे आपण या बागेला डोसमध्ये आपण टाकण्यात येत आहे. तर मित्रांनो, शेणखत, रासायनिक खत हे लवकरात लवकर झाडाला अपटेक न झाल्यामुळं लवकरात लवकर यावर्षी आपल्याला बागेची परिपक्वता पाहिजे असेल तर हे खत आपल्याला लवकरात लवकर बागेमध्ये टाकून चांगल्या प्रकारचे बांधणी म्हणजे बेड बांधणी करून झाडांना पाणी देणं गरजेचं आहे. कारण की पाऊस कधी येतो कधी नाही येतो, पावसाच्या जीवावरती शेती आपल्याला करायला परवडत नाही. जरी आपण पावसाच्या जीवावर जर खत व्यवस्थापनाचे नियोजन करत असाल तर मित्रांनो, आपला आंबा लवकरात लवकर येण्यासाठी आपल्याला खूप त्रास होईल. आणि मार्केटमध्ये तुम्ही बघत असाल की ज्याचा आंबा लवकर येतो त्याचा आंब्यालाच चांगला दर मिळतो. धन्यवाद.